हे बघू शकता, अशा पद्धतीने राशींच्या बाजारात कालवडी आलेल्या आहेत. नमस्कार मामा, काय नाव आपलं?
नमस्ते. लाला सायकर.
लाला सायकर का?
हो.
किती कालवडी आणलेत आज विकायला?
12 आहेत.
12 आहेत का? सगळ्या चेक करून का पिशव्या?
पिशे चेक करून.
बर बर बर. किती वयाच्या आहेत ह्या सगळ्या?
7-7, 8-8 महिन्याचे आहेत.
7-8 महिन्याच्या आहेत का?
हा.
बुंड्या आहेत का कशा आहेत?
गोंड्या, शिंगड्या.
शिंगड्या बुंड्या दोन्ही बी आहेत म्हणायचं.
हो.
आता ह्याचं रेटचं कसं, शिंगड्याचं कसं, बुंड्याचं कसं काय?
त्याचं सांगा 15, त्याचं 20.
बर बर. आणि शेतकऱ्यांना जर घ्यायचे असले तुमच्या घरून तर परत बाजारात घ्यायच्या, आता तिथं येऊ शकत नाहीत पण घरी येऊन तुमच्या घेऊ शकतात, त्यांना होईल का काय कमी जास्त?
व्यवस्थित देऊ ना, काय अडचण नाही. हो. हो, होईल ना कमी जास्त.
बरं, बाजार कसा आहे आजचा?
बाजार जरा गारच आहेत आता सध्या.
होय का?
हो.
कालवडीचं रेट कसं आहेत सध्या?
व्यवस्थित आहे ते, म्हणजे घ्यायचं आहे व्यवस्थित, बरं आहे जरा.
शेतकऱ्यांना घ्यायजोगत आहेत का रेट?
हो, आहेत ना.
मागच्या बाजारात आणि आताच्या बाजारात काय फरक?
जरा फरक आहे आता.
ही रेट वाढल्यात का कमी आहेत आता? जर कमी पडल्यात काय वाढत्यान का कमी बाजार पुढचं इथनं
कमी आहेत आता सध्या. हो. वाढत्या ना आता, पुढच्या हप्त्यापासून वाढत्या.
पुढच्या हप्त्या मग का कशामुळं का वाढ वगैरे काय झालंय त्यामुळं काय?
बाजार आता खायला आता दुधाचा बाजार हे हलत्यान, त्यामुळं हलणारच बाजार.
बरं बरं बरं, चालतंय. तुमचा एकदा नंबर सांगा शेतकऱ्याला आमच्या.
76 66 86 76 86.
हां, आणि नाव?
लाला सायकर.
धन्यवाद.